आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
येत्या 22 तारखेला रविवारी मंगळवेढा शहरातील दोन स्कूल येथील मैदानावर महाराष्ट्रात सर्वात मोठी मनसे केसरी 2024 या कुस्तीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत मल्ल असतील किंवा या देशातील नामवंत मल्ल असतील, कुस्तीमध्ये त्या ठिकाणी सहभागी होणार आहे. त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जेवढे तालीम आहेत त्या सर्व तालमीतील जेवढे मल्ल आहेत ते सर्व मल्ल या कुस्ती स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. माझे आपल्या माध्यमातून पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील सर्व जनतेला, कुस्ती शौकीनांना, सर्व वस्ताद मंडळींना विनंती आहे की आपण सर्वांनी येत्या 22 तारखेला जे कुस्तीचं मैदान आपण घेतलंय त्या कुस्तीच्या मैदानावर सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती. यामध्ये लाखो रुपयाची बक्षिसं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. जवळजवळ या कुस्ती स्पर्धेचा खर्च किमान 50 लाखापेक्षा जास्त आहे.
वेळ किती ते किती असेल कुस्तीची वेळ?
सकाळी 3 ते 10.
दुपारी 3 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत असतील, कारण याचे नियम आहेत की खूप अगोदर कुस्त्या नियमावं लागतील आणि त्याच्यानंतर 10 वाजेपर्यंत.
10 वाजल्यापासून 10 ते 2 कुस्ती होणार आहे. 100 ते 5,000.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.